Kailash Manasarovar यात्रा करणं हे अनेक भारतीयांचं स्वप्न असतं. याचं कारण म्हणजे कैलास पर्वताबद्दल अनेक श्रद्धा आणि रहस्यमयी कथा देखील आहेत. कैलास पर्वताला भगवान शिवाचं निवास का म्हणतात? कैलास पर्वतावरती आजवर कुणीच का चढू शकलं नाहीये? अशा अनेक रहस्यांचा आढावा घेणार आहोत या रिपोर्टमधून.
Kailash Manasarovar, संगम श्रद्धा आणि रहस्यांचा. कैलास पर्वत. कैलास पर्वत हिंदू, बौद्ध, जैन धर्मियांसाठी केवळ एक पर्वत नसून एक पवित्र शक्ती केंद्र मानलं जातं. तिबेटमध्ये असलेल्या या पर्वताला घेऊन अनेक श्रद्धा आणि रहस्य जोडली गेली आहेत. हिंदू धर्मानुसार कैलास पर्वत हे भगवान शिव आणि पार्वतीचं निवासस्थान मानलं जातं. हिंदू धर्मातील ग्रंथांमध्ये याचा उल्लेख आढळतो. ऋग्वेदात कैलास पर्वताचा उल्लेख हिमालयातील सर्वात पवित्र शिखर असा केलाय. हिंदू परंपरेत कैलास पर्वताची ओळख मेरू पर्वताशी होते. Kailash Manasarovar यात्रा केल्यामुळे मोक्ष मिळतो आणि आपण पापमुक्त होतो अशी भावना आहे. बौद्ध धर्मातही कैलास पर्वताला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. बौद्ध धर्मानुसार हे स्थळ भगवान गौतम बुद्धांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण स्थळ आहे, ज्यात बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीच्या प्रवासाचा समावेश होतो. तिबेट बौद्ध धर्मामध्ये कैलास पर्वताला अक्षमुंडी म्हणजे ब्रह्मांडाचं केंद्र असं मानलं जातं. जैन धर्मातही कैलास पर्वत आणि मानसरोवर या यात्रेला पवित्र मानतात. जैन धर्माचे पहिले तीर्थंकर ऋषभदेव यांना कैलास पर्वतावरच मोक्ष मिळाला होता. जैन मान्यतेनुसार तीर्थंकर ऋषभदेव यांच्या मुक्तीनंतर त्यांच्या मुलानं पर्वताभोवती अनेक स्तूप आणि तीर्थ बांधली. त्यामुळे कैलास पर्वत जैन धर्मियांसाठी एक महत्त्वाचं तीर्थस्थळ बनला. सर्व धर्मांचे लोक आपल्या प्रथा, परंपरा आणि भावनेनुसार कैलास पर्वत आणि मानसरोवराची यात्रा करतात. मात्र तिबेटी बौद्ध नागरिकांची परिक्रमा पूर्ण करण्याची एक विशेष पद्धत आहे. तिबेटचे बौद्ध ही तीर्थयात्रा करताना दंडवत घालून मानसरोवराची परिक्रमा करतात. दंडवत घालत परिक्रमा केल्यामुळे आपण पापमुक्त होतो अशी त्यांची भावना आहे.
कैलाश पर्वत की तरफ जाते हुए इस ट्रैकिंग के दौरान हमें एक से एक अद्भुत नज़ारे जो है मिल रहे हैं और जो सबसे अद्भुत नज़ारा है वो अभी दिखा है कि बौद्ध धर्म के जो अनुयायी हैं इस तरह से साष्टांग प्रणाम करते हुए ये 43 किलोमीटर की जो दूरी है, जो कोरा इसको बोलते हैं, उसको ये पूरा कर रहे हैं। ये बीच में रुकते ज़रूर हैं, लेकिन ये पैदल नहीं चलते, ना तो घोड़े पे बैठते हैं, ना ही ये याक की सवारी करते हैं, बल्कि इस तरह से साष्टांग प्रणाम करते हुए ये आगे बढ़ते हैं और ये जो 43 किलोमीटर की आउटर कोरा है उसको पूरा करते हैं। ये शारीरिक दमखम के अलावा मानसिक मजबूती का भी एक नमूना है और तभी इस तरह की आस्था का ये प्रकटीकरण है। ये जो दल है ये 3 लोगों का दल है। जो पहले शख्स हैं वो सबसे आगे चल रहे हैं और इनके हाथ में जो है वो एक लकड़ी की ढाल है जो कि चप्पल नुमा है और हर बार जो है सिर जो है वो ज़मीन से यानी कि इस पर्वत से लगता है, जो कि आस्था का एक और प्रकटीकरण है। और ये बिल्कुल आस्था का एक ऐसा प्रकटीकरण है जो कि अद्वितीय है। तो ये पर्वत जो है न सिर्फ हिंदुओं के लिए बल्कि बौद्धों के लिए भी एक बहुत ही पवित्र जगह है, जैन के लिए भी है, बौद्ध धर्म के अनुयायियों के लिए भी है और सबकी अपनी अपनी जो एक प्रकटीकरण है वो है। ख़ास तौर पे ये इसलिए अहम हो जाता है कि जहाँ लोग एक सुगम तरीका ढूंढने की कोशिश करते हैं, वहीं कई ऐसे हैं जो इस तरह का दुरूह तरीका अपनाते हैं और अपने इष्ट देव को के पास पहुंचकर अपनी प्रार्थना करते हैं और राह चलते हुए भी ये इस तरह से प्रार्थना करते नज़र आ रहे हैं, क्योंकि जब ये दंडवत करते हुए साष्टांग करते हुए आगे बढ़ रहे हैं तो ये कुछ बुदबुदा भी रहे हैं, मंत्रोच्चारण कर रहे हैं। तो देखिए कि थोड़ा नज़दीक से इनको मैं दिखाने की कोशिश करता हूँ कि कैसे ये दुरूह जो परिक्रमा है वो ये पूरा कर रहे हैं। बहुत ही दिल को छू लेने वाली ये तस्वीर और आपके लिए ख़ास तौर पर।
तिबेटी बौद्धांकडनं किमान 3 किंवा जास्तीत जास्त 108 परिक्रमा केल्या जातात. किमान 3 परिक्रमा केल्यामुळे पाप धुतलं जातं आणि 108 परिक्रमा केल्यामुळे जन्म आणि मृत्यूपासून मुक्ती मिळते, अशी तिबेटी तीर्थयात्रींची मान्यता आहे. हा झाला प्रथा, मान्यता आणि आस्थेचा भाग. मात्र कैलास पर्वताबाबत कमालीचं आकर्षण निर्माण करणारा भाग म्हणजे इथली न उलगडणारी रहस्य. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग अशा अनेक युगांपासनं उभ्या असलेल्या कैलास पर्वताची रहस्य उलगडतच नाहीत. अशाच रहस्यांमध्ये सर्वात पहिलं रहस्य म्हणजे कैलास पर्वतावर आजवर कुणीच का चढू शकलं नाही? जगातील सर्वात उंच पर्वत शिखरांमध्ये माउंट एव्हरेस्ट सर्वात उंच शिखर आहे. माउंट एव्हरेस्टच्या तुलनेत कैलास पर्वताची उंची कमी आहे, तरीही कैलास पर्वतावरती कुणीच यशस्वी चढाई केलेली नाही. जगातलं सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्टची उंची आहे 8848 मीटर. आतापर्यंत 7500हून अधिक वेळा माउंट एव्हरेस्ट सर करण्यात आलाय. तर कैलास पर्वताची उंची आहे 6638 मीटर. मात्र कैलास पर्वतावर कुणीही चढाई करू शकलेलं नाही. म्हणूनच आजही जगभरातील गिर्यारोहकांसाठी कैलास पर्वत कायमच एक रहस्य राहिलंय. कैलास पर्वताबाबत अनेक रहस्यमयी कथा आहेत, ज्यामध्ये कैलास पर्वत चढताना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो ते सांगितलं जातं. कैलास पर्वताभोवती रेडिओ ॲक्टिव्हिटी जास्त आहे, ज्यामुळे मेंदूवरती तीव्र तणाव निर्माण होतो आणि पर्वतावरती चढाई करता येत नाही. याशिवाय कैलास पर्वतावर जो व्यक्ती चढाई करतो तो पुन्हा खाली उतरू शकत नाही. म्हणूनच ज्यांनी पर्वतावरती चढण्याचा प्रयत्न केला ते पुन्हा कधीच खाली आले नाहीत असं सांगितलं जातं. याशिवाय काही यात्रेकरूंनी सांगितलेल्या अनुभवानुसार कैलास पर्वतावर गेल्यानंतर केस आणि नखं वेगानं वाढतात. तसंच पर्वतावरती चढण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना लवकर वृद्धत्व येतं. असे अनेक रहस्यमयी दावे कैलास पर्वतासंदर्भात केले जातात. पण कैलास पर्वताची भौगोलिक माहिती जाणून घेतली तरीही हा पर्वत सर करणं इतकं कठीण का आहे याची जाणीव होईल. खरं तर कैलास पर्वताची रचना 65 डिग्रीच्या कोनात आहे, तर माउंट एव्हरेस्ट 40 ते 50 डिग्रीच्या कोनात आहे. म्हणूनच कैलास पर्वत चढाईसाठी कठीण मानला जातो. याशिवाय कैलास पर्वतावरील हवामानात अचानक होणारे बदल खूपच घातक असतात. अशा हवामानात जिवंत राहणं अशक्य आहे. यापूर्वी अनेक गिर्यारोहकांनी कैलास पर्वतावर जाण्याचा प्रयत्न केला, मात्र कुणालाही यश मिळालं नाही. 1926 मध्ये ब्रिटिश मोहीम आणि 2001 मध्ये जपानी संघानं प्रयत्न केले, पण अचानक हवामान बदल, आजार आणि विचित्र घटनांमुळे त्यांना माघार घ्यावी लागली. कैलास पर्वतावर एक अदृश्य ऊर्जा आहे, जी विशिष्ट बिंदूनंतर कुणालाही पुढे जाऊ देत नाही असा लोकांचा विश्वास आहे.
हजारो वर्षापासून आपण मानत आलो की कैलास पर्वतावर प्रत्यक्ष शिवशंकराचं ते घर आहे, तिथं त्यांचं वास्तव्य स्थान आहे. त्यामुळे या पवित्र पर्वताचं दर्शन घेणं, त्या ठिकाणी असलेल्या मानस सरोवराचं मध्ये जाऊन पुण्यस्नान घेणं यासाठी हिंदू धर्मातले, जैन धर्मातले आणि बुद्धिस्ट हे दरवर्षी त्या ठिकाणी जात असतात, एका वेगळ्या श्रद्धेने ते जात असतात.
परंतु या कैलास पर्वताबद्दल बऱ्याच गूढ कथा पण ऐकायला मिळतात, सांगितल्या जातात. आणि त्या म्हणजे की या पर्वतावर कुणीही चढू शकत नाही किंवा या पर्वतावरती जर चढायचा प्रयत्न केला तर त्याचा मृत्यू होतो किंवा खूप मोठ्या प्रमाणात तिथं गेल्यानंतर नखं वाढू लागतात. पण खरं तर असं काही नाहीये. एव्हरेस्ट जगातलं सर्वोच्च शिखर आहे, तसंच अनेक शिखरांवरती गिर्यारोहक जात असतात. पण या पर्वताचं जे धार्मिक महत्त्व आहे यामुळे या पर्वतावर कुणीच कधीच चढायचा प्रयत्न करत नाहीत आणि करणार पण नाहीत. या सगळ्या श्रद्धेचं आदर ठेवून यावरती पूर्णपणे शिखर चढायला बंदी आहे आणि ते गिर्यारोहक नव्हे तर सगळेच जण त्याचा आदर करतात. पण मला आवर्जून सांगायचं की अशा प्रकारे धार्मिक ठिकाण किंवा पर्वतांना देवता समान मानलेले अनेक पर्वत हिमालयामध्ये आहेत आणि त्यावरती पण गिर्यारोहकांना चढायसाठी बंदी आहे.
2001 मध्ये चीन सरकारनं धार्मिक भावनांचा आदर ठेवून इथे चढाई करण्यास बंदी घातली. कैलास पर्वतावर चढाई करणं शक्य नसलं तरीही काही लोकांना पर्वताची 52 किलोमीटरची परिक्रमा करण्यात यश आलंय. कैलास पर्वताचं दुसरं रहस्य म्हणजे कैलासाचा आकार आणि हवामान. हिंदू धर्मात कैलास पर्वताला भगवान शिवाचं निवासस्थान अशी मान्यता आहे. पण ही मान्यता असण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे कैलास पर्वताचा आकार. आकाशातनं पाहिल्यानंतर कैलास पर्वत एखाद्या स्वयंभू पिंडीप्रमाणे दिसतो, ज्यामुळे हिंदू धर्मात कैलास पर्वत सर्वोच्च तीर्थस्थान आहे. पण हाच पिंडाचा आकार असलेला कैलास आपण जमिनीवरून पाहिला तर एखाद्या पिरामिडसारखा दिसतो, जो चारही बाजूंनी एकसारख्याच आकाराचा आहे. कैलास पर्वत अनेक लहान मोठ्या पर्वतांनी घेरलेला आहे. हे सर्व पर्वत लालसर मातीनं बनलेत. हवा, पाऊस आणि बर्फामुळे हे पर्वत प्रभावित होतात. मात्र एकमेव कैलास पर्वत ग्रॅनाइट खडकापासून बनलेला आहे. सर्व पर्वतांच्या मधोमध उभ्या असलेल्या कैलास पर्वतावर हवामानाचा कोणताही परिणाम होत नाही. कैलास पर्वत 12 महिने बर्फानं वेढलेला असतो. कैलासाच्या दक्षिण भागात एक गुळगुळीत भिंत आहे, जी सूर्यप्रकाशात आरशासारखी चमकते. हिमालयात अशा प्रकारची भिंत अन्यत्र कुठेही आढळत नाही. Kailash Manasarovar यात्रेचं तिसरं रहस्य म्हणजे मानसरोवर आणि राक्षस ताल. कैलास पर्वताजवळ दोन तलाव आहेत. त्यातला पहिला आहे मानसरोवर, जो सर्वांनाच माहिती आहे, आणि याच सरोवराच्या बाजूला दुसरा तलाव आहे राक्षस ताल. पण शेजारी शेजारी असलेल्या या दोन्ही तलावांच्या पाण्याची चव पूर्णपणे वेगळी आहे. मानसरोवराचं पाणी गोड लागतं, तर राक्षस तलावाचं पाणी खारट लागतं.
धार्मिक मान्यतेनुसार मानसरोवर हे अत्यंत पवित्र मानलं जातं, तर राक्षस ताल हे अपवित्र मानलं जातं, कारण इथेच रावणानं भगवान शंकराला प्रभावित करण्यासाठी तप केला होता. यावेळेला रावणानं स्नान करण्यासाठी या तलावाची निर्मिती केल्याची आख्यायिका आहे. म्हणूनच या तलावाला राक्षस ताल असं नाव देण्यात आलं. तर वैज्ञानिकांच्या मते हे दोन तलाव पूर्वी एकमेकांशी जोडलेले होते, मात्र भूगर्भीय घडामोडींमुळे वेगळे झाले. मात्र दोन्ही ठिकाणी पाण्याचे रासायनिक गुणधर्म एवढे वेगळे का आहेत याचं उत्तर अद्याप तरी सापडलेलं नाही. एकूणच कैलास आणि मानसरोवराची ही रहस्य जगभरातील तीर्थयात्री, पर्यटक, गिर्यारोहक आणि संशोधकांना नेहमीच भुरळ घालत असतात.